मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं mhada किंवा cidco संदर्भात ज्या काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वीच 9 ऑगस्ट 2024 रोजी म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या जवळजवळ 2030 घरांची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्याच्याशिवाय दहीहंडीच्या शुभमुहूर्तावरती, अर्थातच गोकुळाष्टमीच्या शुभमुहूर्तावरती सिडकोची 902 घरांची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्याच्याशिवाय 30 ऑगस्ट रोजी सिडकोच्या दुकानांची, बामणडोंगरी येथील दुकानांची जाहिरात प्रसिद्ध झालेली होती. आणि त्याच्याशिवाय पुण्यामध्ये सुद्धा 1190 घरांची जाहिरात सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. अशा अनेक योजना सध्या राबवण्यात येत आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा अजून एक मोठी भर पडणार आहे आणि ती म्हणजे सिडकोच्या घरांची. अर्थातच गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावरती सिडकोच्या 3200 घरांची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर जी काही योजना राबवली जाते मित्रांनो सिडकोतर्फे किंवा म्हाडातर्फे, त्याची सदरील जे काही ओकेजन असतात, काही त्याला मुहूर्त असतात, त्या मुहूर्तावरती त्या योजना जाहीर केल्या जातात. जसं की सिडकोची प्रत्येक लॉटरी कुठल्या ना कुठल्या सणाच्या मुहूर्तावरती जाहीर केली जाते आणि गणेशोत्सव दहीहंडीच्या मुहूर्तावरती 902 घरांची जी काही खारघर, कळंबोली किंवा घनसोली येथील घरांची लॉटरी जाहीर केल्यानंतर आता पुन्हा नव्याने तळोजा आणि द्रोणागिरी येथील मागील लॉटरीतील शिल्लक घरांची सोडत काढली जाणार आहे. आणि या सोडतीचं विशेष महत्त्व हेच आहे की ती सोडत प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावरती ही घरे वितरित केली जाणार आहेत. अर्थातच लॉटरी होणार नाहीये, जो पहिले येईल, जो पहिले घर सिलेक्ट करेल त्यालाच ती घरे वितरित केली जाणार आहे. आणि बऱ्याच वर्षानंतर cidco प्रथमच फर्स्ट कम फर्स्ट सर्व, प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य ही योजना राबवत आहे. कारण खूप पूर्वी मित्रांनो 2000, 2003, 2004मध्ये फर्स्ट कम फर्स्ट सर्ववरतीच घरे विक्री केली गेली आहे आणि आता कुठेतरी मध्यंतरीच्या काळामध्ये लॉटरी काढली गेली होती. आता पुन्हा कुठेतरी ही शिल्लक घरे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, अर्थातच या ठिकाणी काही अटी शिथिल केल्या जातील, उत्पन्नाची अट म्हणा की तरी इतर अटी, ते आपल्याला जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या नंतर समजणार आहे. आता याच्या संदर्भातलं वृत्त हे आजच्या महाराष्ट्र टाइम्समध्ये प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने ही बातमी आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. म्हणून ज्यांना या मास हाऊसिंग योजनेमध्ये जी काही योजना सन 2018मध्ये सुरू, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते सन 2018मध्ये या योजनेचा शुभारंभ झाला होता आणि त्या योजनेमध्ये जवळजवळ 23 ते 23,500 घरे बांधली गेली होती. त्याच्यापैकी जवळजवळ 20,000 घरे ही ऑलरेडी लॉटरीतून वितरित करण्यात आलेली आहेत. त्याची वितरणाची प्रक्रिया सुरू आहे आणि शिल्लक जी काय घरे आहेत मित्रांनो 3200 घरे, आता पुन्हा ती घरे नव्याने प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य अंतर्गत उपलब्ध केली जाणार आहेत. म्हणून तुम्हाला जर या लॉटरीसाठी अर्ज करायचा असेल नक्कीच तुम्ही ते अर्ज करू शकता. जे जे काही घरे आहेत मित्रांनो ती अत्यल्प उत्पन्न गट आणि अल्प उत्पन्न गट दोनही उत्पन्न गटासाठी असतील, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि सर्वसाधारण प्रवर्ग यांच्यासाठी ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. तळोजा आणि द्रोणगिरी आपल्याला माहिती आहे की बऱ्यापैकी तिथे घरं घेण्यास लोक धजावत नाही आहेत. लोकॅलिटी म्हणा किंवा आजूबाजूचा परिसर म्हणा, कनेक्टिव्हिटी म्हणा किंवा रिअल इस्टेट मार्केट म्हणा, त्याच्यामुळे कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी लोक या ठिकाणी धजावत नसल्याचं दिसून येत आहे आणि म्हणून कुठेतरी सिडकोने ही घरे फर्स्ट कम फर्स्ट सर्व अंतर्गत विकण्याचा निर्णय घेतल्याचं समजलेलं आहे. आणि आता हेच पाहणं महत्त्वाचं आहे की नेमका गणेशोत्सवाच्या मुहूर्तावरती जी काही जाहिरात प्रसिद्ध केली जाईल, नेमकं त्याच्यात अटी आणि शर्ती काय असतील हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो. कारण दिवाळीच्या अगोदर कुठेतरी आचारसंहितेच्या पूर्वी कुठेतरी सिडकोची जे काही प्राईम लोकेशनची लॉटरी आहे ती सुद्धा काढण्याचं नियोजन असल्याचं कुठेतरी समजलेलं आहे. आणि म्हणून या लॉटरीतील जे काही अटी असतील त्या अटी पुढील लॉटरीच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.